नमस्कार मित्रो हो, magel tyala saur krushi pump योजनेअंतर्गत आपल्या शेतामध्ये जर आपल्याला सौर कृषी पंप बसवायचा असेल तर आपल्याला आता नवीन वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा या संदर्भातील A to Z procedure आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
ही वेबसाईट उघडा. त्यावर ग्राहक पर्याय निवडा. नंतर अक्षय ऊर्जा पोर्टल निवडा. magel tyala saur krushi pump यावर क्लिक करा. लाभार्थी सुविधा याला क्लिक करा. अर्ज करा हा पर्याय निवडा. आपल्याला पारेषण विरहित सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज फॉर्म दिसेल. त्यामध्ये अर्जदाराचा प्रकार याला क्लिक करून गट निवडा. अर्जदाराचे नाव लिहा. आधार कार्ड तपशील भरा. वैयक्तिक मोबाईल नंबर लिहा. 7/12च्या उतार्याचा तपशील लिहा. जमिनीचे क्षेत्रफळ लिहा. जलस्रोताचा प्रकार याच्या समोर क्लिक करून विहीर किंवा अन्य स्रोत निवडा. त्यानंतर लाभार्थी म्हणून अर्ज भरण्याविषयी घोषणापत्रात दिलेली माहिती वाचा आणि ती मान्य असल्याबद्दल क्लिक करा. 7/12चे प्रमाणपत्र अपलोड करा. आधार कार्ड प्रमाणपत्र अपलोड करा. ना हरकत दाखला, आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सादर करण्याचे बटन दाबा. आपली नोंदणी करण्यासाठीचा अर्ज सादर झाला आहे. अभिनंदन. आपल्याला एक SMS येईल, त्यामध्ये आपला अर्ज क्रमांक असेल. आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला आपल्या हिश्श्याचे पैसे भरण्याचा संदेश येईल. ऑनलाईन पैसे भरल्यानंतर वेबसाईटवर स्पष्ट माहिती मिळेल. आपला अर्ज क्रमांक लिहून आपण वेबसाईटवर आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकता.
मित्रो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह. धन्यवाद.